असं म्हणतात, मुलीच्या लग्नात आईने मंगलाष्टकं ऐकू नयेत, कारण ते सूर मन हळवं करतात. जी मुलगी लहानाची मोठी होते, खेळते बागडते, तीच जेव्हा सासूरवाशीण व्हायला निघते तेव्हा त्या मुलीला देखील माहेरचे पाश सोडणं अवघड असतं. एक उंबरठा ओलांडून दुसऱ्या घरात प्रवेश करताना ती देखील कावरीबावरी होते. पण जेव्हा हा विधी करण्याची वेळ येते तेव्हा कोणतीच आई आपला हुंदका आवरू शकत नाही. वपू म्हणतात तसं सासरी मुलगी सजवली जाते, रुजवली जात नाही. हे लिहिण्याचं कारण म्हणजे आपल्याकडे लग्नात विहीण म्हणण्याची पद्धत आहे. ही विहीण म्हणजे मुलीची आई. मुलाच्या आईला माझी मुलगी तुमच्या पदरात घालते आहे, तिचा सांभाळ करावा अशी केली जाणारी विनंती म्हणजे विहीण. मुलीची पाठवणी करताना डोळे का पाणवतात माहीत आहेत? कारण तिने घरात घालवलेले क्षण डोळ्यासमोर येतात. तिच्या गळ्यातील मंगळसूत्र हे ती आता परक्याचं धन झालंय हे सूचित करतं. आणि मग या भावना शब्दात व्यक्त करणं सोपं असतं, पण तरीही एका आईचं हृदय हे समजण्यासाठी आई होणं गरजेचं असतं. म्हणून तर वपू म्हणतात, भावना व्यक्त करायला शेवटी शब्द कमी पडतात ते हेच खरे. एका डोळ्यात आनंद, दुसऱ्या डोळ्यात मुलीचा विरह हे असून देखील ती विहीनबाईंना विनंती करते ते या गीतातून. ओटीत घातली मुलगी विहीनबाई, सांभाळ करावा हीच विनवणी पायी. एका ठराविक वयानंतर आई मुलीची मैत्रीण होते. तिला जन्म देताना ज्या कळा सोसाव्या लागतात त्याही ती सोसते, कारण ही मुलगी म्हणजे तिची ती स्वतःलाच बघत असते. काळजाचा तुकडा जेव्हा सासरी पाठवायचा असतो तेव्हा मन गलबलतंच. तो घालवलेला कोणताही क्षण परत येत नसतो. आई आणि मुलीच्या त्या सहवासाची किंमत होऊच शकत नसते. पण असं आहे ना की तुम्ही आई म्हणून मुलीला कितीही जीव लावलात तरी एक दिवस तो पाठवणीचा क्षण येतोच. अमाप सुख देऊन जाणारी मुलगी विहीनबाईंच्या पदरात घालताना त्या आईची अपेक्षा एवढीच असते, ज्या स्त्रीला देखील एक मुलगी आहे ती माझ्या मनातील ही गोष्ट नक्कीच समजू शकते, कारण ती देखील वधूमायच ना. जेव्हा विहीनबाई आईला मुलीची काळजी करू नका असं आश्वस्त करतात तेव्हा त्यांचा हात धरून हुंदका अधिकच वाढतो. म्हणून तर वपू म्हणतात, समजूत घालणारं कोणी भेटलं की हुंदके अधिक वाढतात. मी पदर पसरते जन्मदायिनी आई, सांभाळ करावा हीच विनवणी पायी. आईच्या पोटात किती प्रेम साठलेलं असतं याचा अंदाज कधीच लावता येत नाही. जेव्हा मुलगी सासरी निघते तेव्हा जावयाच्या हातात तो हात बघितला की तिला मुलीचे ते लहानपणीचे दिवस आठवतात. त्या आठवणी डोळ्यासमोर येतात. आईचा हात धरून दुडूदुडू चालणारी मुलगी आता संसारात पदार्पण करणार हे बघून नवीन घरात आईच्या रूपात असणाऱ्या विहीनबाईंशी ती मनातलं एक गुज व्यक्त करते. बघा, वपू म्हणतायत, ओढ काय असते ते जीव लावल्याशिवाय कळत नाही. मुलगी म्हणजे त्यांचीही सून ही किती प्रेमळ आहे हे आईला माहीत असतं, पण त्याहीपेक्षा माहेरी लाडाकोडात वाढलेली असल्यामुळे तिला आता माझी आठवण कधीही आली तरी तुम्हीच माझ्या जागी राहून प्रेम द्यावं ही विनवणी आई करते. तुम्हीच पुढे या, तिजसी माझ्या ठाई, सांभाळ करावा हीच विनवणी पायी. ही विहीन कधी ऐकली तरी डोळ्यातून अश्रू येतात. कोणत्याही आईसाठी मुलीची पाठवणीची वेळ म्हणजे साऱ्या जुन्या आठवणी जाग्या होतात. आई आई म्हणून मागे मागे पळणारी कळी आता उमलली हे ओळखून असते आई. आणि म्हणून तर सासरी जाताना आईचा हात सोडवत नाही. तुम्ही तुमच्या आईशी कितीही भांडलात तरी जेव्हा लग्न होऊन सासरी जाण्याची वेळ येते तेव्हा आईच्या गळ्यात पडूनच मन मोकळं होतं. वपू म्हणतात, श्वास आणि सहवास विकत घेता येत नाही. बरोबर आहे. घरी आल्यावर मुलीच्या वस्तू या तिच्या आठवणी जाग्या करतात, पण तिचा सहवास देऊ शकत नाहीत. तसंच मुलीला देखील आईची आठवण आली तरी ती फोनवर बोलू शकते, पण त्यावेळी आईचा प्रत्यक्ष सहवास तिला मिळत नाही. मला तर वाटतं जेव्हा लग्नाला काही दिवस कशाला बॅग भरायची वेळ येते तेव्हा कधी आईकडं कधीही पाहिलं तरी तिच्या नजरेला नजर देता येत नाही, कारण आपलेच डोळे पाण्याने भरलेले असतात. ती आपली सगळं देत असते, पण एक असा क्षण येतोच जेव्हा तिच्या कुशीत शिरून रडावंसं वाटतं. हे नातंच वेगळं आहे हो, ज्याची तुलना कशाशी सुद्धा होऊ शकत नाही. मानसी देशपांडे, विरार.